मनसे नेते Prakash Mahajan यांनी खासदार नारायण राणेंविरोधात दंड थोपाटले आहेत. नारायण राणे यांनी आपल्याला धमकी दिल्याचा आरोप करत Prakash Mahajan छत्रपती संभाजीनगरच्या kranti chowk आत पोहोचले. नारायण राणे, तुम्ही चुकीच्या वेळात हात घालताय, तुमच्या बंगल्यापर्यंत येतो, मारून दाखवा, kranti chowk आत वाट बघतो, राणेंनी यावं असं आव्हान Prakash Mahajan यांनी दिलं. थेट दंड थोपाटतानाचे त्यांनी आव्हानाचं एक प्रदर्शनही त्यांनी यावेळी या kranti chowk आत केलं. दरम्यान Prakash Mahajan यांनी दिलेल्या आव्हानाला नारायण राणेंनी प्रत्युत्तर दिले. महाजन यांच्यात काय दम आहे ते मी पाहीन असं राणे म्हणाले.
मी इथं अर्धा तास त्यांची वाट पाहणार. पोलिसांनी मला अर्धा तासाची परवानगी दिली. माझ्या घराचा पत्ता बीड बायपास, chhatrapati sambhajinagar, हॉटेल शिदुरीच्या मागे. ज्यांना घराचा पत्ता माहीत नाही त्यांना मी घराचा पत्ता सांगितलेला आहे. त्यांनी त्या घरापाशी यावं आणि त्यांना काय मारहाण करायची ती करावी. मी त्याच्याही पुढे जाऊन सांगतो. एक एक अरे मला धरू नका.
तुम्ही ते डोक्याला का बांधलंय?
अरे एक मिनिट, एक मिनिट.
तुम्ही डोक्याला का बांधलंय?
कारण मला ज्या पद्धतीची धमकी देण्यात आली होती, मी सुद्धा जीवावर उदार झालोय.
खाली घ्या.
narayan rane साहेब, तुम्ही चुकीच्या बिळात हात घातलाय. मी Prakash Mahajan आहे. हे येतो का? हे कुठं येऊन सांगा. तुम्ही काय धमक्या देतात? काय कार्यकर्त्याला सांगून मला फोनवर धमक्या देतात? इथं उभा आहे, सांगा तुम्ही. मी कणकवलीत येतो, तुमच्या पुण्याच्या बंगल्यापर्यंत येतो.
तुम्ही कुणाच्या विरोधात शड्डू ठोकताय?
मी नारायण राणेंनी धमकी दिली त्यांच्या विरोधात ठोकतोय.
आता त्यांची ती इच्छा आहे ना, ते जिथे असतील ना तिथे येऊ नका, मी पोचेल, बघूया काय त्यांच्यात दम आहे ना तो मी पाहिन. राजकारणाच्या पडद्याआडच्या माणसाला आता जर आलं असेल आणि माझ्याशी बोलून मला टीका करून त्यांना प्रसिद्धी मिळत असेल तर ती संधी मला द्यायची नाही. संपलेल्या माणसांना मी परत एक संजीवनी द्यावी अशी मला वाटत नाही.
Prakash Mahajan आणि नारायण राणे वादावर ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी आमदार vaibhav naik यांनी प्रतिक्रिया दिली, पाहूया.
ज्या sonia gandhi ंनी तुम्हाला मंत्री केलं, त्या sonia gandhi ंनी तुमच्या मुलाला खासदार केलं, त्यांच्यावर तुमचा मुलगा कशी टीका करू? त्यांचं वयाचं भान आहे का? बाळासाहेबांनी तुम्हाला सर्वांना घडवलं, त्या बाळासाहेबांवर तुमचे दुसरे चिरंजीव कशी टीका करत होते? उद्धव साहेब आणि राजसाहेबांवर तुमचे चिरंजीव कशी टीका करताय? आपल्या चिरंजीवाने ज्येष्ठ लोकांवर तक्रार केली तर त्याला आपल्याला लोकमत आहे म्हणून सांगायचं, आपण निवडून आलो म्हणून सांगायचं. ज्या prabodh mahajanनी shiv sena भाजप युती घडवण्यासाठी मोठं काम केलं आणि ज्या भारतीय जनता पार्टीमध्ये आता आपण आहात ती maharashtra त घडवण्याचं काम खरं तर prabodh महाजनांनी केलं. prabodh महाजनांचे ते ज्येष्ठ बंधू आहेत, एवढं भान ठेवून तरी तुम्ही केलं असतं तर ती तुमची वैचारिक नम्रता राहिली असती.
दरम्यान Prakash Mahajan विरुद्ध नारायण राणे यांच्यातला वाद नेमका काय आहे जाणून घेऊया. राज उद्धव एकत्र येणार असल्यानं झोप उडाली, एकाचे 20 आणि एकाचे 0 आमदार असं nitesh राणेंनी वक्तव्य केलं.
nitesh राणेंची वैचारिक उंची उभं राहिल्यावर लवंगे एवढी, बसल्यावर विलायची एवढी असं प्रकाश महाजनांनी प्रत्युत्तर दिलं. नारायण राणे महाजनांवर संतापले, लायकीत राहा, जास्त बोलाल तर उलट्या करायला लावेन अशी धमकी दिली. माझं बरं वाईट झालं तर नारायण राणे जबाबदार असं महाजनांचं प्रत्युत्तर. कणकवलीत येतो, मारून दाखवा असं आव्हानही त्यांनी दिलं.